वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स पोलीस ठाण्याच्या स्टॉपवर उभं असलेलो आणि तिथे मित्रांनो आम्हाला एक फोन सापडला. बरं, तुमच्या बहिणीला पण मी कॉल करून सांगितलंय की हा असा असा फोन सापडलाय, कोणाचा आहे? तर ह्याच काकांचा तो फोन आहे मित्रांनो. दाखवा काका जरा, बघा हा काकांचा फोन आहे आणि हा पण त्यांच्या सुपूर्द केला व्यवस्थित. तर नमस्कार मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा नवीन एक आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा जो ब्लॉग मित्रांनो तो आपला थर्टी फर्स्टचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर त्याचा एक छोटासा पार्ट आहे. तर हा ब्लॉग शूट करत असताना हा तर तो ब्लॉग शूट करत असताना आपल्याला मित्रांनो एक फोन सापडला होता. हा तर कशा प्रकारे आपण त्या हरवलेला फोन त्या काकांना रिटर्न केला आणि कशा प्रकारे एक जागरूक नागरिकाची भूमिका आपण बजावली, हे सर्व काही गोष्टी मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दिसेल. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. फोन दिल्यानंतर त्या काकांचे त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे मित्रांनो तो काही औरच होता. तर जास्त वेळ न घालवता आता आपण डायरेक्ट ते फुटेज बघूया. हा कोणता आहे? वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स पोलीस ठाण्याच्या स्टॉपवर उभं असलेलो आणि तिथे मित्रांनो आम्हाला एक फोन सापडला. तर आता बघूया. तर मी साधं असं सिम्पल लॉक चेक करायचं म्हणून केलं तर झिरो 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 टाकल्यानंतर मित्रांनो त्यांचा फोनसुद्धा ऑन झाला. तर मी त्यांचा जो लास्ट डायल कॉल होता त्यावरती कॉल करून सांगितलं, तर त्यांनी सांगितलं की हा त्यांच्या भावाचा फोन आहे. तर आता आपण त्यांना इन्फॉर्म तर केलं आहे, बघूया काय करतात. त्यांना सांगूया आता एक आपण जिथे पोचू, आपल्याला आता एका ठिकाणी वाकोला ठिकाणी जायचं आहे, तर तिकडची लोकेशन देऊ त्यांना आणि त्यांना सांगूया की तुमचा फोन रिसीव्ह करायला तिकडे तुम्ही या. तर बघूया काय कसं होतंय. काय अशोक, काय वाटतंय तुला?
एकदम बरोबर, चांगलं काम करतोय तो मित्रा.
आणि
कोणाची वस्तू परत बे- दे- दिली म्हणजे त्या मनाला समाधान वाटते.
हो, कारण की मित्रांनो आपल्याला माहिती आहे जेव्हा कोणी फोन असो किंवा काही असो मित्रांनो, हरवल्यावर किती दुःख होतं ते आपण जाणतो चांगल्या प्रकारे. बरोबर. हा, तुमच्या बहिणीला पण मी कॉल करून सांगितलंय की हा असा असा फोन सापडलाय, कोणाचा आहे? तर त्यांनी पण सांगितलं मला की माझ्या भावाचा फोन आहे. हो हो काका, चालेल, धन्यवाद. हा का. तर मित्रांनो एका काकांचा आहे हा फोन, तर त्यांचे आता जस्ट फोन आला होता, तर त्यांना सांगितलं आपण, तर येत आहेत काका, आता आपण त्यांना त्यांचा जो फोन आहे तो देऊन टाकूया. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेल, जेव्हाही आपला असा फोन मी हरवतो, आपले लॉक एवढे नॉर्मल नका ठेवू की कोणीही यूज करेल आपल्याला लगेच. कारण की साधं बेसिक आहे मित्रांनो, झिरो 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 हा खूप जुना लॉकचा पासवर्ड आहे. तर माझं मत तर की असा काही पासवर्ड नका टाकू, थोडासा ट्राय करा की डिफिकल्ट पासवर्ड असावा जो की कोणाला सहसा ओपन नाही करता आला पाहिजे. बघू शकता मित्रांनो, आम्हा तिघांना मित्रांनो, मला एकट्यालाच नाही, आम्हा तिघांना फोन सापडलाय, अक्षय आणि अशोक आणि मी, मी स्वतः, अशा आम्हा तिघांना मित्रांनो फोन सापडलाय. आणि मित्रांनो फोन हरवल्याचं दुःख काय मी ओळखू शकतो, कारण की काही दिवसापूर्वी माझ्या स्वतःच्या बहिणीचा फोन हरवलाय. तो सुद्धा तर मित्र असा कोणाला बिचारायला भेटला असता तर त्याने दिला असता, पण नाही नाही दिला. ठीक आहे, ती त्याची कंडिशन असेल, पण आपण पण आपण तसं नाही, आपण द्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, या काकांचा फोन आहे हा.
आणि काका फक्त एक करा की लॉक आहे ना तुमचं, लॉक हे नका टाकू, कारण की एकदम सोपं लॉक होतं.
हा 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 हा
मी फर्स्ट ट्राय म्हणून असं झिरो झिरो टाकतात लोक लगेच, तेवढं तरी बरं.
हो गॉड, अरे हा
त्याच्यामुळे एवढंच की तुमच्या बहिणीशी कॉन्टॅक्ट होऊ शकलं, नाहीतर मग मला काहीच नसतं, मी डायरेक्ट समोर पोलीस स्टेशनमध्ये दिला असता, गेलो असतो.
हा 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 हो. हा तुम्ही तुम्ही कुठे कुठच्या जिल्ह्यातले?
हा आता मी वाकोला पोलीस स्टेशनला चाललो आहे, आम्हाला ड्युटी आहे, थर्टी फर्स्टची ड्युटी लागली आहे, तर तिकडे चाललो आहे.
हा हा बँड्राला कुठे राहता? म्हाडाचं ऑफिस आहे ते.
दादा आपण काकांकडे फोन सोपवला त्यांचा.
म्हाडाचं ऑफिस.
ओके, बाकी काय ना, हे आमच्या सेफ्टीसाठी की आम्ही दिलाय घरच, बाकी काय नको.
नाही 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 तुमचं नाव काय?
ऋषिकेश पालवे, ऋषिकेश पालवे, नाशिक.
ऋषिकेश. कोणत्या जिल्ह्यातले? काय काय आम्ही रत्नागिरीचे.
तुम्ही?
Mobile number?
Ratnagiri. हं.
मोबाईल हा माझा number eight one six nine three nine हा फोन six three
तर आता आम्ही त्यांची थोडी माहिती घेतोय, जेणेकरून असं नको व्हायला की आपण दुसऱ्या माणसाकडे देऊ. आता जरा काकांची व्यवस्थित माहिती घेऊन सर्व काही व्यवस्थित बघून काकांना त्यांचा फोन आपण सोपवूया त्यांच्या हातात.
nine one zero three nine triple six three six हा.
हा, तर मित्रांनो जसं की आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं की आपल्याला तो फोन सापडला होता, तर ह्याच काकांचा तो फोन आहे मित्रांनो. दाखवा काका जरा, बघा हा काकांचा फोन आहे आणि हा पण त्यांच्या सुपूर्द केला व्यवस्थित. तर पूर्ण सर्व तपास करून मग काकांना फोन दिलाय, नंबर विंबर विचारून सर्व गोष्टी करून. काका तुम्ही काय सांगताल?
नाही, या फोन मला दिल्याबद्दल अतिशय तुमचं धन्यवाद आणि असंच पुढे पुन्हा ह्याच पद्धतीने काम करा. हे हा हा.
हो काका, आम्ही आमच्याकडून आणि मित्रांनो हे फर्स्ट टाइमच नाही, याच्याही अगोदर आपण खूप असे कोणाला फोन आपल्याला सापडलाय तर आपण दिलेत. तसंच आता काकांनी आणि काकांचे पुण्यकर्माचे फळ आहेत मित्रांनो की काकांना भेटला. चला काका मग भेटू पुन्हा.
हो.
जेव्हा मी त्यांचा फोन त्यांच्या हातात सुपूर्त केला तर त्यांनी खूप छान गोष्ट मला सांगितली त्यांच्या जीवनामध्ये घडलेली, आणि त्यांनी हे पण सांगितलं की कशा प्रकारे जे कर्म आहे मित्रांनो ते कर्म पुन्हा फिरून आपल्याकडे येतं. आणि म्हणजेच आपण जे आता बोलतो karma is back. जेव्हा ते कॉलेज लाईफमध्ये एक टॅक्सी ड्रायव्हर होते, तर मित्रांनो एक दिवशी त्यांच्या गाडीमध्ये एक सोन्याच्या दागिन्यांचा डब्बा राहिला होता. आणि आता साधारण व्यक्ती कोणी असेल तर मित्रांनो तो तो डब्बा घेतला असता आणि पंधरा वीस दिवस किंवा महिना दोन महिना डायरेक्ट गावी गेला असता. पण त्या काकांनी तसं न करता तो जो डब्बा आहे मित्रांनो बरोबर तिथेच जिथे त्यांची गाडी लावली होती आणि जिथून त्यांना ते कस्टमर भेटलं होतं, तर एक दोन दिवस ते काका तिथेच येत राहिले, जेणेकरून जर बायचान्स कोणी शोधात आहे दागिने तर तुम्हाला माहिती आहे कोणा किती जवळचे असतात सर्वांसाठी, तर तो माणूस बरोबर त्या दुसऱ्याच दिवशी तिकडे आला, गावाला न जाता तो माणूस, कारण की सोनं आहे मित्रांनो, तर तो माणूस तिथे आला आणि तो जो दागिन्यांचा डबा त्या काकांनी त्या व्यक्तीस सुपूर्त केला कस्टमरला. आणि तो जो अनुभव त्यांनी फील केला की म्हणजे त्यांनी जेव्हा दुसऱ्यांची मदत केली तर त्यांनी काकांनी असं सांगितलं की जशी मी त्यांना मदत केली आज तुम्ही मला मदत केली आणि हेच माझ्या कर्माचं फळ आहे. तर हे जे काही शब्द होते मित्रांनो लाख मोलाचे होते. तो फोन तर पंधरा वीस हजारचा असेल, पण हे जे शब्द आहेत मित्रांनो ते खूप महत्त्वाचे आणि खूप छान होते आणि जो त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे आपल्यासाठी खूप काही होता. तर मित्रांनो, असेच जर आपल्याला अशा काही गोष्टी भेटल्यात तर माझं तर म्हणणं आहे की आपण त्या व्यक्तीस द्याव्या, कारण की मित्रांनो जेव्हाही कोणती अशी आपली गोष्ट हरवते तर आपण खूप म्हणजे मश मेहनतीने आणि कष्टाने कमवलेली असते अशी गोष्ट, आणि ती जेव्हा काही असं मिसप्लेस होते, हरवते किंवा कधी चोरी होते तर खूप वाईट वाटतं आणि माणूस खूप म्हणजे निराशेत जातो. तर त्यामुळे कारण की मित्रांनो जी एखादी गोष्ट आपल्यासाठी काहीच तिची व्हॅल्यू एवढी नसेल, दहा पंधरा हजार म्हणा किंवा काही, पण ती समोरच्यासाठी किती व्हॅल्युएबल असेल ते आपण सांगू शकत नाही. त्यामुळे जर आपल्याला असे काही आपल्या आजूबाजूला म्हणा किंवा इकडे तिकडे काही गोष्ट सापडली तर ट्राय करा की ती आपण जर शक्य झालं तर त्या व्यक्तीस सुपूर्त करता येईल का, त्याच्यामागे काही असे ॲड्रेस म्हणा किंवा काही फोन नंबर असतात कधी कधी, तर ट्राय करा की ते आपल्याला देता येते का. पण जर नसेल होत, जर ट्राय पण म्हणजे ते जे काही अशी इन्फॉर्मेशनच नसेल त्या वस्तूची, तर तुम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनला देखील जाऊन जमा करू शकतात, जेणेकरून कदाचित ती गोष्ट त्या माणसाला भेटेल आणि याचं कुठे ना कुठे मित्रांनो नेहमी तुम्हाला पुढे जाऊन फायदा होईल, कारण की कर्माचं फळ हे नक्की भेटतंच. त्यामुळे चांगलंच कर्म करा. आणि जर तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आणि होईल तेवढे चांगले कामं करा.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
Fearless.